नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर अन्न पुरवठा विभागामध्ये भरती निघालेली आहे, म्हणजे अगोदर आलेली होती. त्या ठिकाणी पुरवठा निरीक्षक या पदाची पदभरती या ठिकाणी झालेली आहे. अन्यथा भरती होऊनही या ठिकाणी जवळपास एकशे दहा पदे रिक्त आहेत. तर त्या पदभरती संदर्भात माहिती आपण पाहणार आहोत, कोणत्या विभागात किती पदे आहेत आणि ती भरती कधी मिळणार आहे. तर शेवटपर्यंत पहा, काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. तर पहा, सरळ सरळ सांगतो की पुणे जिल्ह्यामध्ये ही एकशे दहा रिक्त पदे आहेत. या ठिकाणी सविस्तर माहिती जे पुरवठा विभाग मंत्री आहेत भुजबळ साहेब, तर यांनी याची एक अधिवेशनामध्ये सांगितलेली आहे माहिती. तर पाहून घ्या त्यांनी सविस्तर काय म्हटलं. पुणे जिल्हा पुरवठा कार्यालयासाठी एकशे तेहतीस आणि शहर अन्नधान्य वितरणासाठी शहात्तर अशी दोनशे नऊ पदे या ठिकाणी मंजूर आहेत आणि त्यापैकी एकशे दहा म्हणजे पन्नास टक्के जरी म्हटलात तरी चालेल, तर रिक्त असल्याची कबुली यांनी दिलेली आहे. आणि येणाऱ्या जे अंत्योदय वगैरे अन्न वगैरे योजना आहेत, म्हणजे एक राशन वाटप अधिकारी म्हणा किंवा पुरवठा निरीक्षक अधिकारी म्हटला तरी चालेल, या दोन पदांपैकी या ठिकाणी ही रिक्त आहेत आणि या रिक्त पदांची भरती येत्या काळामध्ये लवकरात लवकर घेण्यात येईल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. तर लक्षात असू द्या, येत्या काळामध्ये याची भरती येणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांची यावेळेला सुवर्णसंधी हुकलेली आहे तर त्यांच्यासाठी ही एक आनंदाची बातमी असणार आहे. तर अवश्य ही अपडेट होती, शेअर करा ज्यांना ज्यांना फॉर्म भरायचा आहे किंवा ज्यांची ज्यांची भरती या सुवर्णसंधीत म्हणजे राहून गेलेली आहे, जे मागं निघालेली होती, परत एकदा तुम्हाला संधी उपलब्ध करून देणार आहे गव्हर्नमेंट. बाकी सगळे अजून क आणि डचे सुद्धा रिक्त आहेत याच विभागामध्ये, जवळपास चारशे पाचशे आहेत दोन हजार तेवीसपर्यंतची, तर तीसुद्धा पदे भरण्यात येणार आहेत. तर काळजी करू नका, येत्या काळामध्ये तुम्हाला भरत्या खूप मिळणार आहेत. तर अभ्यास तुम्ही जोमाने चालू करा. काही डाऊट असतील कमेंट करा आणि नक्की शेअर करा. भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओसोबत. पाहत राहा आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.